मध्ये टॉपिक आहे अपूर्णांकांची बेरीज. अपूर्णांकांची बेरीज आपला एक टॉपिक आहे आणि या टॉपिकमध्ये अपूर्णांक म्हणजे काय आता आपण पाहणार आहोत. अपूर्णांक म्हणजे जी संख्या भागल्यानंतर ते अर्धी किंवा त्याला भाग जाणार त्या संख्येला आपण अपूर्णांक म्हणतो, किंवा अंश आणि छेदाला आपण अपूर्णांक म्हणू शकतो. अंश आणि छेद यांना आपण अपूर्णांक म्हणू शकतो. अपूर्णांक म्हणजे जी संख्या अपूर्णांक राहिली की भागताना भाग गेला नाही तर त्याला आपण अपूर्णांक म्हणतो. सपोज आपण एक्झाम्पल घेऊया 2/5, दुसरा एक्झाम्पल 7/6, असे असंख्य संख्या आहेत की त्यांना भाग जात नाही. आपण बघले की अपूर्णांक म्हणजे काय. आता आपण बघणार आहोत अपूर्णांकांची बेरीज ते कसे करतात आणि त्याची स्टेप काय आहे आपण पाहणार आहोत. सपोज तुम्हाला म्हणजे पेपरामध्ये किंवा परीक्षेमध्ये असं एक्झाम्पल येतात की आपल्याला सोडवायला जमत नाही, तर आपण इथं बघणार आहोत कसं सोडवायचं ते. इथं सपोज 5/7 दिले आहे, प्लस दिले आहे, 6/7 दिलेला आहे. तुम्ही तुमच्या भाषेत लिहिणार म्हणजे लिहिण्याची पद्धत वेगळी आहे, तुम्ही स्टेप वेगळं सांगत आहे की इथे लिहा सोडवायचं कसं ते आता पहा. जेव्हा असं गणित येईल तेव्हा खालचा छेद समान असला तर आपण समोरासमोर बेरीज करू शकतो, आणि समजा खालचा छेद समान नाही तेव्हा आपण तिरकस गुणाकार करून त्यांची आपण बेरीज करणार आहोत. इथं आपण पाहतो की 7 आणि 7 हे छेद एक समान आहे म्हणून आपण समोरासमोर बेरीज करणार आहोत. इथं 5 इथले मध्ये चिन्ह कुठलं आहे ते आपण घेऊ शकतो. इथं आहे प्लस म्हणून ते प्लस, इथं 6 आहे 6. खालचा छेद समान असेल की ते छेद एकदाच लिहायचा असतो. तो इथे 2 7 आहे म्हणून आपण 14 लिहू शकत नाही, म्हणून इथं 7 आपण लिहिणार आहोत. इथं 7 यांची बेरीज करणार आहोत. 7 3 11, 11 आणि 7 हे 7. जेव्हा हे खालच्याने अंश आणि छेद या दोघांना एका पाडात येईल तेव्हा आपण यांचा भाग घालवतो. आता सपोज हे पहिले एक्झाम्पल आहे, हे दुसरं आहे. इथं 5 5 छेद 8 घेतलं प्लस इथं 6 छेद 7 घेतलं. आपण ह्या एक्झाम्पलमध्ये छेद समान आहे म्हणून समोरासमोर बेरीज केली. आता आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. समोरासमोर हे 7 न 5ला आणि 8ला गुणायचं आहे, 8 न 6ला आणि 7ला गुणणार आहोत. ते 7 5 35, 8 7 8 आणि इथं छेद दिलेला आहे, इथं प्लस चिन्ह, इथं 8चा पाडा आपण 6 परत म्हणणार, 8 1 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 5 40, 8 संग 48, 48. इथे बी आपण छेदचं चिन्ह दिलेलं आहे. आता 8 आणि 8 आणि 7 मध्ये बघणार आहोत. 8 8 5 40, 8 संग 48, 8 7 56. जेव्हा खालचा छेद आपण एकदा लिहितो, जेव्हा सपोज हे 8 न आणि 7ला गुणलं की 30 एकदा उत्तर येणार, 56 इथं आलेले आहे. हे 56 उत्तर आपण इथे लिहू शकतो, कारण की या दोघांनी असं भागलं तर ह्याला एक वेगळं येणार, ह्याने ह्याला भागलं तर एकच येणार, नंतर ह्यांना 8 न 6ला भागलं तर वेगळं येणार आणि 8 न 7ला भागलं तरी 56 उत्तर येणार. म्हणून आपण इथे बेरीज करणार आहोत. इथं आपण आता बेरीजमध्ये बघितलेलं होतं की इथं समोरासमोर बेरीज केलेल्या खालचा छेद समान झालेला आहे म्हणून समोरासमोर बेरीज करणार आहोत. आता ह्यांचे आपण घेतलेलं आहे 34 प्लस 48 आणि छेद समान आहे म्हणून आपण इथं मगाशी इथं समान आहे म्हणून एक 7 एक वेळा लिहिलेला आहे म्हणून आपण 56 बी एकदा लिहिणार आहोत. मग ह्यांची बेरीज 8 आणि 5 12, हाताला गेला 1, 4 आणि 4 8, 82 उत्तर आलेलं आहे. आणि हे 56 त्याला 2 भाग जातोय, 2 घालवा, निम्म निम्म करा, इथे 41 56 बेदोनी 4, बेदोनी 4 1 82 16 28. तिथं भाग घालल्यावर आपण 21 अपॉन 28 उत्तर घालवलेलं आहे. आपलं उत्तर असे आहे, असं घालवलेलं आहे.
पहिला आपण पहिल्यांदा समजून घेऊया. पहिल्या एक्झाम्पलमध्ये 6 7 6.7 होतं, प्लस होतं 6.7. आपण इथं बघितलं की छेद समान असला तर समानासमोर बेरीज करतोय. इथं छेद समान आहे म्हणून आपण तिरकस गुणाकार केला. 7 न 5ला गुणलं, 7 न 8ला गुणलं, 8 न 6ला गुणलं आणि 8 न 7ला गुणल्यावर आपण इथे त्यांची क्रिया केलेली आहे तिरकस गुणाकार म्हणून. जेव्हा 8 न 7 न गुणलं ते एकदा उत्तर आलेलं ते आपण इथे लिहू शकतो. ते इथे आपण इथे क्रिया केली आहे. ती क्रियामध्ये जेव्हा 11 आणि 7 मध्ये जेव्हा अंश आणि छेदमध्ये एका पाड्यात येईल किंवा त्याला भाग 2 जाऊ शकतो तेव्हा आपण भाग घालवायचा. इथं 82 आणि 56चा आपण इथं भाग घालवला आहे, पण तेव्हा 41 आणि 28 उत्तर आलेलं आहे. आणि आपण आपला पुढचा व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत अपूर्णांकांची वजाबाकी. आपण ह्या व्हिडिओमध्ये एक्झाम्पल तुम्हाला शंका असली तर कमेंटमध्ये करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.